श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुप्रतिपदा आणि या गुरुप्रतिपदा निमित्ताने आपण आज श्रीनृसिंह सरस्वतींचे अवतार कार्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तेरा फेब्रुवारी रोजी म्हणजेच आज गुरुवारी गुरुप्रतिपदा आहे. याच दिवशी श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दईवनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद श्री वल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्रीनृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय दत्त श्री दत्तावतार भगवान श्रीनृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले. श्री गुरुप्रतिपदा पुण्यपावन तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. गुरुप्रतिपदा निमित्ताने श्रीनृसिंह सरस्वती महाराजांचे अलौकिक अवतार कार्य अगदी आपण थोडक्यात पाहणार आहोत. नृसिंह सरस्वती किंवा नरसिंह सरस्वती यांना दत्तात्रयाचे दुसरे अवतार आणि श्रीपाद श्री वल्लभांचे उत्तरावतार मानले जातात. माघ कृष्ण प्रतिपदेला आणि आपले अवतार कार्य त्यांनी संपवले, म्हणूनच या तिथीला गुरुप्रतिपदा असे म्हटले जाते. गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. भगवान श्री श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांनी कुरवपूरच्या कृष्णा नदीत आत्मार्पण करायला निघालेल्या एका स्त्रीला पुढील जन्मी उत्तम पुत्र होण्यासाठी शनी प्रदोषाचे व्रत करण्यास सांगितले. तीच पुढच्या जन्मी अकोला जिल्ह्यातील कारंजा या गावी जन्माला आली. पुढे त्याच गावातील माधव विप्रांशी या अंबा नामा नामक स्त्रीचा विवाह झाला.
पूर्वावतारात दिलेल्या आशीर्वादानुसार भगवान श्री दत्तप्रभूंनी श्री नरहरी रूपाने तिच्या पोटी शके तेराशे अर्थात इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पौष शुद्ध द्वितीयेला माध्यान्ही कलियुगातील आपला दुसरा अवतार घेतला. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या लाखो लीलांपैकी एक अद्भुत लीला श्री गुरुचरित्रात वर्णन केलेल्या असून श्री दत्त संप्रदायात या ग्रंथराजाला वेदतुल्य मानून याची उपासना केली जाते. दत्त संप्रदायामध्ये श्री गुरुचरित्राला वेदातील पाचवा ग्रंथ असं संबोधले जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वयाची पहिली आठ ते दहा वर्षे कारंजाला राहिले. तेथे त्यांनी अलौकिक बा बाललीला केल्या. मौजीबंधन होईपर्यंत ते फक्त ओम एवढाच उच्चार करीत असत. त्यांच्या आईवडिलांना वाटले की बालक मुके आहे की काय, पण त्यांनी मुंजीच्या भिक्षावळीत चारही वेदांचे पठण करून मौन सोडले. त्यानंतर ते एक वर्ष ज्ञानी लोकांना वेदादी शास्त्रे शिकवत होते. नंतर काशी येथे जाऊन त्यांनी श्रीमद कृष्ण सरस्वती स्वामी यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली व पुढील तीस वर्षे उत्तरेत व उर्वरित भा भारतात जगदोद्धारार्थ भ्रमण करून पुन्हा कारंजाला आले. त्यानंतर उत्तरेत शिक्षण पूर्ण केल्यावर ते दक्षिणेस प्रथम कारंजे येथे आले, माता पित्यांना भेटले. त्यानंतर ते त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैजनाथ, औदुंबर, अमरापूर या गावी राहिले. अमरापूर हे गाव कृष्णा पंचगंगा संगमावर आहे. तेथे नृसिंह सरस्वती बारा वर्षे राहिले. त्यांच्या या गावच्या प्रदीर्घ निवासामुळेच या नाव गावाला नरसोबाची वाडी हे नाव प्राप्त झाले. त्यानंतर गाणगापुरी ते चोवीस वर्षे राहिले. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून अवतार कार्य संपवले होते. नृसिंह सरस्वती महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य केले. आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले.
या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका, मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत याची माहिती कोणालाच अजून नाही. विमल पादुका सोडून बाकी अन्य दोन पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. औदुंबर येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत, पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात दिलेला नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी त्या काळात लोप पावत चाललेल्या वेदविहित धर्माची पुनर्स्थापना केली. लोकांमध्ये भक्तिमार्गाचा प्रसार केला. त्यात ते स्वतः अत्यंत कडक आचरण करीत. नृसिंह सरस्वतींनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नृसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यामुळेच महाराष्ट्रात दत्तोपासना लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही गावे दत्त सांप्रदि संप्रदायिकांची तीर्थक्षेत्र बनली. ज्या काळात महाराष्ट्राची वाटचाल घनांधकारातून सुरू होती, त्या काळात नृसिंह सरस्वतींचे जीवनकार्य पथप्रदर्शक प्रखर ज्योतीसारखे कल्याणकारक ठरले. महाराष्ट्राला म्हणजेच महाराष्ट्र भूमीला भक्तीचा, मुक्तीचा मार्ग दाखविणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून चिरंतन राहील. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे स्मर्तगामी व स्मरण मात्रे संतुष्ट होणारे परमदयाळू व भक्तवत्सल आहेत. प्रेमभराने व निर्मळ अंतकरणाने त्यांना घातलेली साद त्यांच्यापर्यंत पोहोचत पोहोचतेच असा लाखो भक्तांचा आजवरचा रोकड अनुभव आहे. अंदाजे वयाच्या ऐंशीव्या वर्षी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापून ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन योगमार्गाने मल्लिकार्जुनाच्या लिंगात अदृश्य झाले. त्यांनी लौकिक अर्थाने देहत्याग केलेला नाही. श्रींचा जो अपार्थिव दिव्यपावन श्री विग्रह अशा प्रकारे स्थूल रूप धारण कार्य करून कार्यरत होता, तोच आजही गुप्त रूपाने व पादुका रूपाने अखंडपणे भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करीत आहे व पुढेही करीत राहील. श्री क्षेत्र नृसिंहवाडी व श्री क्षेत्र सरस्वती स्वामी महाराजांची राजधानी आहे. तेथे ते निरंतर राहून भक्त कल्याण करीत असतात. त्यांचेच प्रत्यक्ष अधिष्ठान आमच्या श्री क्षेत्र दत्तधाम येथेही आहे. वाडी गाणगापूर प्रमाणे आम्ही दत्तधाम येथेही निरंतर वास्तव्य करू असा प्रेमळ आशीर्वाद त्यांनी स्वतः दिलेला आहे. या अखिल ब्रह्मांडाचे नायक असणाऱ्या, भक्तांचे भवभय वारण करणाऱ्या, कृष्णातीरी नित्य नांदणाऱ्या त्रिभुवनात त्यांच्या कीर्तींचा डंका सदैव वाजत असो. त्या परमदयाळू परमकनवाळू महाराजी महाराजाधिराज श्रीमद भगवान श्रीनृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी गुरुप्रतिपदादिनी प्रेमभराने साष्टांग दंडवत घालून त्यांचेच परमपावन नाम घेत त्यांना कृपाप्रसादाची प्रार्थना करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री.